महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी आणि या शैक्षणिक राजधानीचं ज्ञान मंदिर अर्थातच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. राज्याच्या शैक्षणिक विकासामध्ये पुणे विद्यापीठाचं योगदान अत्यंत मोलाचे, पण आता याच न्याय मंदिरावर आता जातीवादाचं संकट उभं ठाकलेलं आहे. पुणे विद्यापीठाच्या जुन्या बोधचिन्हावरून आता नवाच वाद निर्माण झालाय. पाहूयात हा नेमका वाद काय आहे.
महाराष्ट्राच्या शिक्षण पंढरीवर जातीवादाचं संकट. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात नवा वाद. बोधचिन्हातील शनिवार वाड्याच्या प्रतिमेला विरोध. प्रतिमा हटवण्याची ओबीसी फेडरेशनची मागणी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं बोधचिन्ह बदलण्याची मागणी सुरू झाली. विद्यापीठाच्या लोगोमध्ये कमळातील शनिवार वाड्याची प्रतिमा आहे. शनिवार वाड्याची ही प्रतिमा काढून त्या जागी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा लावावी अशी मागणी सत्यशोधक ओबीसी फेडरेशनसह 15 संघटनांनी केली. शनिवार वाडा आणि शिक्षणाचा काहीही संबंध नाही असं या संघटनांचं म्हणणं आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला सावित्रीबाईंचं नाव दिलेलं आहे, परंतु लोगो म्हणजे बोधचिन्ह मात्र हे शनिवार वाड्याचं आहे आणि तो शनिवार वाडा हा खरं तर सावित्रीबाई फुलेंच्या विचारांच्या विरोधी प्रतीक ठरतं. शनिवार वाड्याचं प्रतीक आणि शिक्षण यांचा काही संबंध नाही, ज्ञानाचा आणि विद्येचा आणि शनिवार वाड्याचा काही संबंध नाही. म्हणून आमची अशी मागणी होती, महाराष्ट्रातल्या 15 संघटनांनी अशी मागणी केलेली आहे की शनिवार वाड्याचं जो बोधचिन्ह आहे ते हटवावं.
1948 साली तत्कालीन पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. या विद्यापीठाचे 1950 साली कमळामध्ये शनिवार वाडा असं बोधचिन्ह तयार करण्यात आलं. 3 वर्षांपूर्वी विद्यापीठाचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात आला. त्यामुळे आता विद्यापीठाचं नामविस्तार झाल्यानं शिवाजी विद्यापीठाच्या धर्तीवर सावित्रीबाई फुलेंची प्रतिमा विद्यापीठाच्या बोधचिन्हात वापरण्याची मागणी पुढे येऊ लागली. पण शनिवार वाडा हा देशाचा मानबिंदू असल्याचं सांगत ब्राह्मण महासंघानं बोधचिन्हातून शनिवार वाड्याची प्रतिमा हटवण्यास तीव्र विरोध केलाय.
देशाचा इतिहास लिहित असताना सुद्धा शनिवारवाड्याशिवाय तो पूर्ण होऊ शकत नाही. असं असताना उगाच काहीतरी जातीय भावनेतून मागणी करायची, शनिवारवाडा सरकवा, उद्या म्हणजे शनिवारवाडा पाडा सुद्धा. त्यामुळे विद्यापीठ असेल किंवा सरकार असेल याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो या मागणीचा. आणि त्यांनी जर या मागणी चर्चा जरी करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा पुणे शहरामध्ये तीव्र आंदोलन आम्ही उभारू एवढं निश्चित आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या बोधचिन्हावरून वाद सुरू झाला असताना विद्यापीठ प्रशासन मात्र यावर काहीही बोलायला तयार नाही. या वादातच पडायचं नाही असं म्हणत विद्यापीठ प्रशासनातील व्यक्ती कॅमेऱ्यासमोर बोलायला नकार देत आहे.
पुण्यातील राजकारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या लोगोवरून तापलेलं पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. कॅमेरा अभित पिसेसा, सागर आव्हाड, TV9 Marathi.